बारामतीतील विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक दोन मार्च रोजी विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात जाहीर सभा.
नमस्कार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. बातमी आहे हिंगोली लोकसभेसंदर्भातली. महाविकास आघाडीतील आता जागांचा फॉर्म्युला ठरल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये Hingoli Lok Sabha ही ठाकरे गटाला सोडण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. अद्याप ठाकरे गटाकडून उमेदवार जरी जाहीर झाला नसला तरी मात्र एकूणच ठाकरे गटातील तीन जी नेते आहेत त्यांचं नाव चर्चेत आहे. त्यापैकी रुपालीताई पाटील गोरेगावकर यांचं नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा आणि नागेश पाटील आष्टीकर या तिघांची नावं चर्चेत आहेत. अद्याप उमेदवारी जरी जाहीर झाली नसली तरी मात्र उद्धव ठाकरे गटाला ही जागा देण्यात आल्याचं बोललं जात आहे. पाठीमागचा इतिहास जर आपण बघितला तर हिंगोली लोकसभेवरती काँग्रेस आणि शिवसेनेची ही आलटून पालटून सत्ता आलेली आहे. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेने दोघांकडूनही या जागेवरती दावा केला जात होता. मात्र कुठेतरी काँग्रेसमधून अशोक चव्हाण बाहेर पडल्यानंतर काँग्रेस ही बॅकफुटवर झाल्या गेल्याची चर्चा सुरू होती आणि त्यानंतरच कदाचित ही जागा जी आहे ती उद्धव ठाकरे गटाला देण्यात आल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये देखील या जागेवरून खटके उडण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण की भाजपने या लोकसभेवरती दावा केलेला आहे. आपण जर बघितलं तर पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत एकूणच काही खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदेबरोबर महा महायुतीमध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर जे इथले जे खासदार आहेत हेमंत पाटील ते महायुतीतील उमेदवार म्हणून बघितलं जात होतं. मात्र कुठेतरी आता भाजपने या जागेवरती दावा केला, त्यामुळं येत्या काळात महायुतीतील या जागेवरून खटके उडण्याचे च चिन्ह जे आहे ते वर्तवले जातात. तर दुसरीकडे हेमंत पाटील यांनी आपल्याला अमित शहा यांनी शब्द दिला असल्याचं सांगत लोकसभेची जागा मीच लढवणार असल्याचं जाहीर का करत आपली भूमिका मांडलेली आहे. मात्र कुठेतरी कालपासूनच भाजपचे जे क विध हिंगोली विधानसभेचे आमदार आहेत तानाजी मुटकुळे, त्यासह स्थानिकचे जे नेते आहेत ते कालपासून मुंबईमध्ये त तळ ठोकून आहेत आणि ते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या जागेसंदर्भात मागणी करणार असल्याचं देखील सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकूणच या जागेवर आता महायुतीतून कोमी कोण उमेदवार निवडणूक लढवणार आणि नेमकी ही लढत कोणाकोणात होणार हे देख पाहणं महत्त्वाचं असलं तरी मात्र या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे महा महाविकास आघाडीतील ठाकरे गटाला ही जागा देण्यात आल्याचं बोललं जात आहे. मात्र कुठेतरी अजून या या संदर्भात अधिकृत माहिती जी आहे ती समोर आली नसल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.